पनवेल महानगरपालिकेतील विविध विभागांमध्ये कार्यरत असलेल्या कंत्राटी कामगार आणि कर्मचाऱ्यांचे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले प्रश्न आता मार्गी लागणार आहेत. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनने केलेल्या पाठपुराव्याला मोठे यश आले असून महापालिका प्रशासनाने कामगारांच्या महत्त्वाच्या मागण्या मान्य केल्या आहेत. या संदर्भात महापालिका आयुक्त मंगेश चितळे आणि उपायुक्त कैलास गावडे यांच्याशी युनियनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश ठाकूर, सल्लागार नगरसेवक नितीन पाटील, कार्याध्यक्ष संतोष पवार आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी सातत्याने चर्चा केली होती. मंगळवारी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत पालिकेच्या वतीने विविध निर्णायक अंमलबजावणीचे लेखी आश्वासन देण्यात आले आहे. या निर्णयानुसार कंत्राटदारांकडून वेळेवर न मिळणारी सेवा उत्पादनाची रक्कम आता महापालिकेच्या स्वतंत्र खात्यात जमा केली जाईल आणि तिथून ती थेट कामगारांना अदा करण्यात येईल. सर्व कामगार आणि कर्मचाऱ्यांना वर्षाकाठी 21 दिवसांची भरपगारी रजा मंजूर करण्यात आली असून त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या आरोग्यासाठी वैद्यकीय योजनेची तातडीने पूर्तता केली जाणार आहे. ग्रामीण भागातील पाणी पुरवठा व्यवस्थेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वेतनातील तूट आणि इतर तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी प्रशासनाने सकारात्मक मार्ग काढण्याचे मान्य केले आहे. याशिवाय 108 कामगारांना ठराविक रक्कम आणि रजा राखीव कर्मचाऱ्यांना आवश्यक लाभ देण्याचे निश्चित झाले असून सर्व कर्मचाऱ्यांना वेतन स्लिप, फॉर्म 16 आणि कामासाठी लागणारी सुरक्षा साधने त्वरित उपलब्ध करून दिली जाणार आहेत.